अलंकापुरीतील सर्वात मोठा सण म्हणजेच कार्तिकी वारी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा sanjivan samadhi sohala. या सोहळ्यासाठी वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातून आळंदी नगरीत येत असतात. आभाळात उंच जाणारी भागवत पताका व टाळ मृदुंगाच्या गजराने अलंकापुरी नगरी दुमदुमते. मोठ्या उत्साहात पार पडणारी कार्तिकी एकादशी झाली की त्रयोदशीचा दिवस येतो, म्हणजेच माऊलींचा sanjivan samadhi sohala. यावर्षीचा हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. तर या निमित्ताने माऊलींचे संजीवन समाधी मंदिर कसे सजले आहे याची काही क्षणचित्रे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासोबतच आपण माऊलींच्या पालखीचे दर्शन घेणार आहोत. तर पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. माऊलीच्या मंदिराजवळ गेलं की सर्वप्रथम विशाल आकाराचं महाद्वार दिसतं. महाद्वाराच्या दर्शनी भागात फुलांच्या सोडलेल्या लांबच लांब माळा, विविध रंगाची सजावट मन अगदी प्रसन्न करून टाकतं. तर महाद्वारासमोर माऊलींच्या भक्तांनी रांगोळी काढून सेवा दिलेली असते. महाद्वाराजवळच एक बहुरंगी देखावा दिसतो. हा विठुरायाचा व रुक्मिणी मातेचा देखावा खरंच पाहण्यासारखा आहे. महाद्वारातून आत आलं की एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे संपूर्ण मंदिर परिसर फक्त फुलांनीच नाही तर विद्युत दिव्यांनी देखील सुशोभित केलेला आहे. सभामंडपाच्या दर्शनी भागात फुलांच्या साहाय्याने कल्पकतेने एक अभंग लिहिलेला दिसतो. तो अभंग म्हणजे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, चला आळंदीला जाऊ ज्ञानेश्वरा डोळा पाहू. महाकैवल्य तेज श्री ज्ञानेश्वर माऊलींचं सामर्थ्य सांगणाराच हा अभंग आहे.
शेजारी सुवर्ण पिंपळ दिसतो. या सुवर्ण पिंपळाला अनेक पुष्पहारांनी सजवलेलं आहे. सुवर्ण पिंपळाला अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण माऊलींच्या आई म्हणजेच रुक्मिणी मातेने या सुवर्ण पिंपळाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. आजही मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कित्येक माता भगिनी या सुवर्ण पिंपळाला मनोभावे प्रदक्षिणा घालत असतात. सभामंडपाच्या अगदी समोरच मारुतीरायाचे मंदिर आहे. फुलांनी सजवलेले मारुतीरायाचे मंदिर आणि इतर काही छोटे मंदिरे दिसतात. पुढे गेल्यावर दिसतो शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा पार. या एकनाथ पाराला वारकरी संप्रदायात खूप महत्त्वाचं स्थान आहे. माऊलींच्या कंठाला लागलेली मुळी काढण्यासाठी एकनाथ महाराज याच ठिकाणाहून गेले होते. म्हणून येणारा जाणारा प्रत्येक भाविक मोठ्या श्रद्धेने एकनाथ पारावर आपले मस्तक टेकवतो. माऊलींचं संजीवन समाधी मंदिर इतकं सुंदर सजवलं आहे की जाता येताना प्रत्येकाला ते भुरळ घालतं. आणि म्हणूनच की काय इथे आलेल्या तरुण तरुणींना फोटो काढण्याचा मोह आवरताच येत नाही. माऊलींसोबतची ही आठवण आयुष्यभरासाठी कॅमेऱ्यात कैद करावी, कदाचित हाच त्यांचा प्रयत्न असतो. इकडे माऊलींच्या मंदिराचं सुंदर रूप सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडतं, तर तिकडे इंद्रायणी माईचा घाट भक्तिरसात नाहून निघतो. इंद्रायणी माईचा घाट दिवसा आणि रात्री वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून जातो. काही भाविक मोठ्या श्रद्धेने नदीपात्रात दिवे सोडतात, तर कुठे नदीच्या पात्रात स्नान करण्याची गडबड असते. दूरदूरून आलेल्या भाविक व वारकऱ्यांची संख्या लाखोंमध्ये असते. आणि म्हणून चुकूनही एखादा अपघात घडू नये म्हणून एन डी आर एफचे जवान आठही प्रहर तत्पर असतात. इंद्रायणी नदीच्या घाटावरच दर्शनबारीची रांग लागलेली दिसते, तर कुठे भजनात रमलेले टाळ मृदुंगाचा जयघोष करणारे वारकरी दिसतात. भाविक भक्तांच्या रक्षणासाठी व कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त कडक असतो.
काही ठिकाणी स्वच्छता व सेवेसाठी स्वयंसेवक दिसतात, तर दुसरीकडे आरोग्य सेवा पुरवणारे आरोग्य कर्मचारी दिसतात. घाटावर दिवसा वारकऱ्यांची वर्दळ असते आणि घाट फुलून जातो, तर रात्री विद्युत रोषणाईमध्ये घाट हरवून जातो. हे सर्व चालत असताना माऊलींची पालखी नगर प्रदक्षिणेसाठी आळंदी नगरीत गेलेली असते. पालखी मंदिराकडे येणार असे कळताच मंदिराच्या परिसरात धामधूम पाहायला मिळते. माऊलींच्या भक्तिरसात रमलेले वारकरी आणि माऊलींच्या भक्तिरसात जागृत झालेले धारकरी पुढे सरसावतात. पालखीसाठी असणारा मार्ग मोकळा व निर्धोक करतात. पालखीने मंदिरात प्रवेश करताच अजूनच धामधूम व्हायला लागते. काही जण माऊलींचे दर्शन व्हावे म्हणून आटापिटा करतात, तर कुणी लगबगीने मार्ग काढून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. माऊलींची पालखी मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी पुढे जाते. कित्येक जणांना आपण माऊलींच्या पालखीला स्पर्श करावा असा लढीवाळ मोह होतो. संपूर्ण वातावरणात माऊलीच्या चैतन्याचे वारे वाहायला लागतात आणि अखेर माऊलींचे दर्शन घडते. ते मनोहर रूप डोळ्यात साठवावेसे वाटते. माऊलीच्या दर्शनाने जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. जणू आपल्याला विठुरायाचेच दर्शन घडले अशी प्रचिती येते. तुम्हालाही हे संजीवन समाधी सोहळ्यातील दर्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय हरी माऊली. हा व्हिडिओ सर्व माऊली भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.